श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व मानले जाते. यावर्षी 2025मध्ये श्रावणचा पवित्र महिना 11 जुलैपासून सुरू होणार आहे. वैदिक कॅलेंडरनुसार श्रावण महिना 11 जुलैपासून सुरू होईल, तर तो 9 ऑगस्ट रोजी संपेल. मित्रांनो, असे मानले जाते की श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या इच्छा लवकर पूर्ण होतात. श्रावण महिन्यात शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. याशिवाय श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा करण्यासाठी शास्त्रांचे नियम पाळावे लागतात. शास्त्रांनुसार भगवान भोलेनाथ लवकर प्रसन्न व्हावेत म्हणून श्रावण महिन्यात शिवलिंगावर अनेक प्रकारच्या वस्तू अर्पण केल्या जातात. त्याचवेळी शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे ज्या आपण चुकूनही श्रावणमध्ये शिवलिंगावर अर्पण करू नये. तर मित्रांनो, श्रावण महिन्यात शिवलिंगावर कोणत्या वस्तू अर्पण करू नयेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हालाही भगवान शिवाचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने हर हर महादेव नक्कीच लिहा. नंबर 1, तुटलेला बेलपत्र. मित्रांनो, बेलपत्र भगवान शिवांना खूप प्रिय आहे. भगवान भोलेनाथ शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. परंतु बेलपत्र अर्पण करताना हे लक्षात ठेवा की शिवलिंगावर कधीही कापलेले, फाटलेले किंवा तुटलेले बेलपत्र अर्पण करू नका. असे केल्याने भगवान शिव तुमच्यावर रागावू शकतात. म्हणून शिवलिंगावर अखंड 3 पानांचे बेलपत्र अर्पण करा. असे केल्याने तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होतील. इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. क्रमांक 2, लाल कपडे. मित्रांनो, लाल कपडे देवी आणि हनुमानजींशी संबंधित असल्याचे मानले जाते. कोणत्याही परिस्थितीत भगवान शंकराच्या पूजेत लाल फुले आणि सिंदूर अर्पण केले जात नाही. भगवान भोलेनाथांना पांढरा रंग खूप आवडतो. म्हणून लक्षात ठेवा की भगवान शिवाच्या पूजेत तुम्ही कधीही लाल रंगाचे कपडे वापरू नका, अन्यथा तुम्हाला अशुभ परिणामांना सामोरे जावे लागू शकते. क्रमांक 3, दूध. मित्रांनो, शिवलिंगावर दूध अर्पण करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. असे मानले जाते की जेव्हा भगवान शिवाने हलहल विष प्यायले तेव्हा त्या विषाची उष्णता थंड करण्यासाठी देवतांनी शिवाला दूध पाजले आणि त्यांना दुधाने स्नान घातले. तेव्हापासून शिवलिंगावर दूध अर्पण करण्याची परंपरा सुरू आहे. परंतु उकळलेले दूध किंवा पाण्यात मिसळलेले दूध कधीही शिवलिंगावर अर्पण करू नये आणि शिवलिंगावर पॅकबंद दूध अर्पण करू नये. शिवलिंगाला नेहमी कच्च्या दुधाने अभिषेक करावा. क्रमांक 4, तुळशीची पाने. मित्रांनो, शिवपूजेत तुळशीच्या पानांचा वापर निषिद्ध मानला जातो. पौराणिक मान्यतेनुसार भगवान शिव यांनी तुळशीच्या पानांनी जालंधर राक्षसाचा वध केला होता.
म्हणून त्यांनी स्वतः भगवान शिव यांना त्यांच्या अलौकिक आणि फायदेशीर पानांपासून वंचित ठेवले होते. म्हणून तुळशीची पाने भगवान शिव यांना अर्पण केली जात नाहीत. क्रमांक 5, केतकीचे फूल. मित्रांनो, शिवलिंगावर केतकीचे फूल अर्पण करणे देखील निषिद्ध मानले जाते. शिवपुराणातील कथेनुसार केतकीच्या फुलाने ब्रह्माजींना त्यांच्या खोट्या बोलण्यात साथ दिली होती, ज्यामुळे भगवान भोलेनाथ क्रोधित झाले आणि म्हणाले की केतकीचे फूल शिवलिंगावर कधीही अर्पण केले जाणार नाही. या शापानंतर शिवाला केतकीचे फूल अर्पण करणे अशुभ मानले जाते. क्रमांक 6, हळद. मित्रांनो, हळद कधीही भगवान शिवाला अर्पण करू नये, कारण हळदीचा संबंध स्त्रीशी आहे आणि शिवलिंग हे पुरुषाचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत भगवान शिवाच्या पूजेमध्ये हळदीचा वापर केल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. म्हणूनच शिवलिंगावर हळद अर्पण केली जात नाही. असेही मानले जाते की हळदीच्या उष्ण स्वरूपामुळे शिवलिंगावर अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. म्हणून बेलाचे पान, भांग, गंगाजल, चंदन, कच्चे दूध इत्यादी थंड पदार्थ नेहमी शिवलिंगावर अर्पण केले जातात. क्रमांक 7, नारळ. मित्रांनो, भगवान शिवाला नारळ अर्पण केला जातो, परंतु भगवान शिवाला कधीही नारळाच्या पाण्याने अभिषेक केला जात नाही. असे म्हटले जाते की असे केल्याने भगवान शिव क्रोधित होतात आणि त्यासोबतच धनहानी देखील होते. क्रमांक 8, शंख. पाण्याने अभिषेक करा. मित्रांनो, भगवान शिवाच्या पूजेमध्ये कधीही शंख पाण्याचा वापर करू नका, त्याचा वापर केला जात नाही. असे मानले जाते की शंखचूर्ण या राक्षसाच्या अत्याचारामुळे देवता त्रासले होते. भगवान शंकरांनी शंखचूर्णाचा वध केला आणि त्यानंतर त्यांचे शरीर राखेत रूपांतरित झाले. त्या राखेपासून शंखाची उत्पत्ती झाली. शिवाने शंखाचूर्णाचा वध केला, म्हणून शंखातून भगवान शिवाला कधीही पाणी अर्पण केले जात नाही. क्रमांक 9, कुमकुम किंवा सिंदूर. मित्रांनो, विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याची आणि निरोगी आयुष्याची कामना करण्यासाठी त्यांच्या भांगात सिंदूर लावतात आणि ते देवालाही अर्पण करतात. परंतु शिव हा संहारक आहे, म्हणूनच भगवान शिवाला सिंदूर अर्पण करणे अशुभ मानले जाते. क्रमांक 10, तीळ. मित्रांनो, बरेच लोक काळे तीळ मिसळून पाणी किंवा दूध अर्पण करतात. तीळ भगवान विष्णूच्या मातीपासून उत्पन्न झाला आहे असे मानले जाते आणि ते फक्त शनिदेव आणि पूर्वजांनाच अर्पण केले जाते. म्हणून तीळ कधीही भगवान शिवाला अर्पण केले जात नाही. क्रमांक 11, शिवाला तुटलेले तांदूळ अर्पण केले जात नाही. मित्रांनो, शिवपुराणानुसार भगवान शिवाला न तुटलेले आणि धुतलेले स्वच्छ तांदूळ अर्पण केल्याने फक्त लक्ष्मीची प्राप्ती करतो आणि तुटलेले तांदूळ अपूर्ण आणि अपवित्र मानले जातात. म्हणून तुटलेले तांदूळ कधीही भगवान शिवाला अर्पण केले जात नाही.
भक्तीने शिवावर वस्त्र अर्पण करणे आणि त्यानंतर त्यावर तांदूळ ठेवून ते अर्पण करणे हे अधिक चांगले मानले जाते. श्रावण महिन्यात काय अर्पण करावे? बेलपत्र, 3 पाने असलेले अखंड. गंगाजल. गंगाजल अभिषेक सर्वात पवित्र मानले जाते. धतुरा व भांग हे भगवान शिवाचे प्रिय पदार्थ मानले जातात. कच्चे दूध. विशेषतः सोमवारी दुधाने अभिषेक केल्याने मनोकामना पूर्ण होतात. चंदन. शिवलिंगावर थंड चंदन लावणे शांतता आणि स्थैर्य देते. आकड्याचे फूल भगवान शिव यांना अत्यंत प्रिय. भस्म विभूती. शिवभक्त भस्म लावतात, हे त्यांच्या विरक्त स्वभावाचे प्रतीक आहे. पांढरी फुले जसे की दुधी, कुंद, जाई, जुई. श्रावण महिन्यात काय करावे? प्रत्येक सोमवार उपवास, सोमवार व्रत, श्रद्धेने उपवास करणे आणि शिवलिंगावर अभिषेक करणे. महामृत्युंजय मंत्राचा जप. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षीय यमामृतात. या मंत्राचा नियमित जप केल्याने आरोग्य, दीर्घायुष्य व भयमुक्ती मिळते. शिवपुराणाचे पारायण. श्रावण महिन्यात शिवपुराण ऐकणे किंवा वाचणे पुण्यदायी ठरते. स्नान आणि ध्यान. ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान करून शिवध्यान करणे अत्यंत लाभदायक असते. दानधर्म. गोरगरिबांना अन्नदान, वस्त्रदान करणे आणि गायींना चारा देणे शुभ मानले जाते. काय करू नये श्रावण महिन्यात? मांसाहार व मद्यपान टाळावे. क्रोध, चुगली आणि वाईट वर्तन टाळावे. अशुद्ध वस्त्रांनी पूजा करू नये. रात्री अन्न न खाणे शक्य असल्यास अधिक उत्तम. शिवलिंगावर फाटके बेलपत्र, केतकी, तुळस, हळद यांचे अर्पण करू नये, जसे तुम्ही आधीच नमूद केले. विशेष महत्त्वाचे श्रावण सोमवार 2025. श्रावण 2025मध्ये 11 जुलैपासून सुरू होत आहे, तर पहिला सोमवार 14 जुलै रोजी येईल. यावेळी एकूण 5 सोमवार असतील. 14 जुलै, 21 जुलै, 28 जुलै, 4 ऑगस्ट आणि 11 ऑगस्ट. श्रावण महिन्यातील विशेष धार्मिक कार्य. श्रावण सोमवारी व्रताची संपूर्ण विधी. सकाळी लवकर उठून स्नान करा. स्वच्छ पांढरे पिवळे कपडे घाला. मंदिरात जाऊन शिवलिंगाचे अभिषेक करा. जल, गंगाजल, दूध, मध, दही, साखर, पंचामृत. नंतर बेलपत्र, धतुरा, भस्म, चंदन अर्पण करा. ओम नमः शिवाय जप करा 118 किंवा 108 वेळा. महामृत्युंजय मंत्र किंवा रुद्राष्टकचे पठण करा. संध्याकाळी पुन्हा मंत्र जप आणि आरती करा. एक वेळ उपवासाचे अन्न सात्विक घ्या. साबुदाणा, फळे, दूध.
शिवपूजा करताना विशेष मंत्र. 5 शक्तिशाली मंत्र. ओम नमः शिवाय पंचाक्षरी मंत्र, सर्वोत्तम शिवमंत्र. महामृत्युंजय मंत्र, रोग, मृत्यू आणि संकटापासून मुक्ती. रुद्राष्टक स्तोत्र, भगवान शिवाची कृपा प्राप्त करण्यासाठी. शिवपंचाक्षरी स्तोत्र, तात्काळ मनशांतीसाठी. लिंगाष्टकम, शिवलिंग पूजेसाठी श्रेष्ठ स्तोत्र. श्रावण महिन्यात वाचावयाची ग्रंथ व कथा. शिवपुराण, स्कंदपुराण, सावन महात्म्य, श्रावण सोमवार व्रतकथा, प्रत्येक सोमवारी वेगळी कथा, शिवगौरी विवाह कथा, समुद्रमंथन कथा. या महिन्यात विषपान केल्याची पार्श्वभूमी. श्रावण महिन्यातील महत्त्वाचे दिवस. 11 जुलै श्रावण प्रारंभ, 14 जुलै पहिला श्रावण सोमवार, 16 जुलै प्रदोष व्रत बुधवार, 27 जुलै रक्षाबंधन श्रावण पौर्णिमा, 9 ऑगस्ट श्रावण समाप्ती, 11 ऑगस्ट अंतिम श्रावण सोमवार. श्रावण महिन्यातील टाळावयाच्या वर्तन प्रकार. अतिमौजमजा, पार्ट्या, मद्यपान, खोटं बोलणं, इतरांची निंदा, प्रपंचात जास्त गुंतून जाणं, झोपडपट्टी, पाण्याची नासाडी, अपवित्रता, उगाचच वादविवाद आणि राग. श्रावण महिना आध्यात्मिक लाभ. मन, शरीर आणि आत्म्याची शुद्धी. कर्म बळकट होतात, आत्मविश्वास वाढतो. शिवकृपेने आयुष्यातील अडथळे दूर होतात. आध्यात्मिक उन्नतीस पोषक काळ. विवाहयोग्य युवक युवतींसाठी उत्तम काळ. श्रावण महिन्यातील उपयुक्त उपाय टोटके. सावनच्या प्रत्येक सोमवारी 21 बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून अर्पण करा. इच्छापूर्ती होते. काळे धागे शिवलिंगाजवळ ठेवून नंतर उजव्या हातात बांधा. वाईट नजर दूर होते. शिवाला 5 फळांचे पंचामृत अर्पण करा. धनवृद्धीसाठी उपयुक्त. शिवमंदिरात सोमवारी एक नारळ अर्पण करा, पण फोडू नका. संकट निवारणासाठी. श्रावण महिन्यातील काही अज्ञात व प्रभावी गोष्टी. नंबर 1, श्रावणात शिव आणि शंकर यात फरक समजून घ्या. शिव म्हणजे निर्गुण, निराकार, ब्रह्म, ध्यान, योग, तत्वज्ञान. शंकर म्हणजे सगुण रूप, ज्याला आपण पूजा, अभिषेक, कथा आणि व्रतांद्वारे साधतो. श्रावण महिना हे सगुण पूजेचे सर्वोत्तम पर्व आहे. नंबर 2, रुद्राभिषेक, सर्वश्रेष्ठ शिवपूजा. रुद्राभिषेक म्हणजेच भगवान शिवाच्या 11 रुद्रनामांची अभिषेक करणे. ऋग्वेद व यजुर्वेद यामधील रुद्राष्टाध्यायीचा पाठ.
गंगाजल, दूध, मध, दही, साखर, चंदन, गुलाबजल, बेलपत्र, भस्म इत्यादीने अभिषेक. रुद्राभिषेक केल्याने रोग, शत्रू, मानसिक अशांती दूर होते, आयुष्य वाढते, इच्छा पूर्ण होतात. ग्रहदोष विशेषतः चंद्रदोष व शनिदोष कमी होतात. नंबर 3, श्रावणात महिलांसाठी खास व्रत मंगळागौरी व्रत. मंगळवारचा व्रत सौभाग्य, पतीचे आरोग्य, दीर्घायुष्यासाठी. देवी पार्वतीची पूजा. 16 स्त्रियांच्या गटात गायन, आरती, कहाण्या, कथा सांगितल्या जातात. नवविवाहित महिलांनी पहिल्या 5 मंगळवारी हा व्रत करावा. नंबर 4, श्रावणातील महत्त्वाच्या नद्यांमध्ये स्नान. स्नानाचे पुण्य फळ मिळवण्यासाठी गंगाजल, गोदावरी, यमुना, नर्मदा, कृष्णा या नद्यांमध्ये स्नान करणे विशेष शुभ मानले जाते. स्नानानंतर शिवध्यान व दान केल्यास अधिक पुण्य. नंबर 5, श्रावणातील उपवासाचे व्रताचे प्रकार. व्रताचे नाव व उद्देश. सोमवारी व्रत इच्छापूर्ती, विवाह, संतानप्राप्ती. प्रदोष व्रत शुक्रवार आणि सोमवार, शिवकृपा, पापक्षालन. मंगळागौर व्रत सौभाग्य व पतिसुख. नागपंचमी व्रत सर्पदोष निवारण. वरलक्ष्मी व्रत धनसंपत्ती, सुख समृद्धी. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.